आजोबा आम्हाला Tesla car नको, शाळेत जायला एसटी पास मोफत करा, राज्यातील विद्यार्थ्यांनी परिवहन मंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी केलेली आहे. विद्यार्थ्यांना प्रवासादरम्यान अपमानास्पद वागणूक देऊ नये असं देखील त्यांनी पत्रामध्ये म्हटलेलं आहे. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी आपल्या नातवाला शाळेत जाण्यासाठी भारतातील पहिली Tesla car गिफ्ट दिली आहे आणि त्यानंतर त्यांच्याकडे छात्र भारतीनं मागणी केलेली आहे. Tesla car घेऊन मंत्र्यांनी आपल्या नातवाचा हट्ट पूर्ण केला, आता संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा हट्ट पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे असं त्यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना एसटी पास मोफत द्यावा आणि प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देऊ नये असं पत्राद्वारे छात्र भारतीचे अध्यक्ष रोहित ढाले यांनी मागणी केलेली आहे.
मागच्या काही दिवसांपूर्वी जळगावच्या चोपडा तालुक्यात बादल बारेला या पाचवीतला विद्यार्थी बस पासला एस टी पासचे पैसे नव्हते म्हणून त्याला भर पावसात एस टी मधून उतरवलं आणि त्याला सहा किलोमीटरची पायपीट करावी लागली. एकीकडे माननीय परिवहन मंत्र्यांचा नातू हा टेस्ला कारने शाळेत जाणार आहे आणि दुसरीकडे त्याच्याच वयाची लाखो भावंड ही एस टी मधून अशा पद्धतीने अपमानित करून शिव्या घालून उतरवली जाणार आहेत भर पावसामध्ये. आणि म्हणून माननीय परिवहन मंत्र्यांना आमचा प्रश्न आहे की आपल्या नातवाच्या वयाची लाखो भावंड या महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्या वाहन कंडक्टरने हे कृत्य केलं त्या वाहन कंडक्टरवरती आपण कारवाई करणार आहात का? आणि महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सरसकट एस टीचा प्रवास हा मोफत करणार आहात का?
Zee चोवीस तास.